भारतीय सामाजिक व्यवस्थेत अस्पृश्यांसह हजारो वर्षांपासून महिलांनाही गुलामगिरीत जगावे लागले होते. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही या स्थितीत फारसा बदल घडला नाही. मात्र महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानामुळेच खऱ्या अर्थाने भारतीय स्त्रियांना स्वातंत्र्य आणि अधिकार मिळाले आहेत. परंतु राज्यातील भाजप प्रणित सरकार मनुवादी जुने बुरसटलेले विचार आणि वर्णभेदाला पुरस्कृत करण्याचा प्रयत्न राज्यात करीत असल्याचा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व राज्याचे माजी मंत्री डॉ. नितीन राऊत यांनी आज नागपुरातील संविधान चौकात केला. प्रसंगी त्यांनी मनुस्मृतीची होळी केली. आज यवतमाळ, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला, बीड, नांदेड, अहमदनगरसह राज्यातील इतर जिल्ह्यात डॉ. बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीने माजी मंत्री डॉ. नितीन राऊत यांच्या नेतृत्वात सामूहिकरित्या मनुस्मृतीचे दहन करण्यात आले असल्याची माहिती राजेश लाडे यांनी दिली. यावेळी डॉ. बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे नागपूर अध्यक्ष गोपाल राजवाडे, उपाध्यक्ष अजय मेश्राम, अनिल तिरपुडे, राहुल घरडे, विजय मेश्राम, सुरेश पाटील, रूपराज गौरी, दीपा गावंडे, नयना झाडे, विजयालक्ष्मी हजारे, कल्पना द्रोणकर, तुषार नंदागवळी, अर्चना बडोळे, महेंद्र सहारे आणि स्मिता मेश्रामसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.